बारामती तालुक्यात बुधवारी सकाळी झालेली विमान दुर्घटना केवळ एक अपघात नसून तो अनेक गंभीर प्रश्नांचं जाळं विणणारा ठरला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचारासाठी निघालेले उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि त्यांच्यासोबत असलेले इतर 4 जण या दुर्घटनेत मृत्युमुखी पडले. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला असतानाच आता या विमानाचे वैमानिक कॅप्टन सुमित कपूर यांच्याबद्दल जी माहिती समोर येत आहे ती अत्यंत धक्कादायक आहे आणि संतापजनक आहे. तर ही माहिती काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय thet vastav.
तत्पूर्वी जे विद्यार्थी कोणत्याही फॅकल्टीमधून ग्रॅज्युएशन करत असतील आणि ज्यांचं स्वप्न IT क्षेत्रातील सर्वोच्च कंपनीमध्ये लाखोचं पॅकेज मिळवायचं आहे, त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तिथे संपूर्ण मार्गदर्शन केलं जाईल.
ज्या विमानातून अपघात झाला त्या विमानाचे कॅप्टन सुमित कपूर यांच्याबद्दल जी माहिती समोर येत आहे ती अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक आहे. ज्या वैमानिकाच्या हातात राज्यातील एका महत्त्वाच्या नेत्याचे आयुष्य सोपवले होते त्याच वैमानिकाचा उड्डाण रेकॉर्ड हा सुरक्षेच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या घटनांनी भरलेला होता. 15,000 तासांचा प्रदीर्घ अनुभव असूनही कपूर यांचा भूतकाळ अत्यंत वादग्रस्त राहिलेला आहे. एका निष्णात वैमानिकाकडून ज्या शिस्तीची अपेक्षा असते ती शिस्त कपूर यांच्या बाबतीत कोसो दूर असल्याचं तपासातून निष्पन्न झालंय. या प्रकरणाच्या मुळाशी गेल्यास कॅप्टन सुमित कपूर यांच्या बेजबाबदारपणाची मालिका समोर येते. नागरी विमान वाहतूक संचालनालयाच्या नियमानुसार कोणत्याही वैमानिकाने उड्डाणापूर्वी मद्यपान करणे हा एक अक्षम्य गुन्हा मानला जातो. मात्र कपूर यांनी या नियमाला वारंवार हरताळ फासलाय. 13 मार्च 2010 रोजी दिल्ली बंगळुरू विमान उड्डाणापूर्वी ते पहिल्यांदा दारूच्या नशेत आढळले होते. कोणत्याही वैमानिकासाठी हा पहिला इशारा असतो, पण कपूर यांनी त्यातून कोणताही धडा घेतला नाही. 7 वर्षानंतर 7 एप्रिल 2017 रोजी दिल्ली गुवाहाटी उड्डाणापूर्वी ते पुन्हा एकदा लिकर पॉझिटिव्ह आढळले. एकाच गुन्ह्याची पुनरावृत्ती झाल्याने DGCAने त्यांच्यावर कठोर कारवाई करत त्यांना 3 वर्षासाठी निलंबित केलं होतं. ही शिक्षा कोणत्याही वैमानिकेच्या कारकिर्दीसाठी काळा डाग मानली जाते. तरीही अशा वादग्रस्त पार्श्वभूमीच्या व्यक्तीकडे अतिमहत्त्वाच्या व्यक्तीच्या विमानाची सूत्रे कशी दिली गेली हा मोठा प्रश्न आहे. तिसऱ्या भागात आपण या विमानाची मालकी असलेल्या VSR Venture या खाजगी कंपनीच्या भूमिकेकडे लक्ष देणं आवश्यक आहे. निलंबन काळ संपल्यानंतर कपूर यांनी पुन्हा उड्डाण सुरू केलं आणि ते या कंपनीत रुजू झाले. कोणत्याही खाजगी विमान कंपनीची ही नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी असते की त्यांनी आपल्या वैमानिकांच्या पार्श्वभूमीची सखोल चौकशी करावी. विशेषतः जेव्हा कंपनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसारख्या अतिमहत्त्वाच्या नेत्यांच्या प्रवासाची जबाबदारी घेत असते तेव्हा सुरक्षेचे निकष अधिक कडक असणं अपेक्षित होतं. ज्या वैमानिकाला दोनदा दारू पिण्याच्या गुन्ह्यात पकडलं गेलं आणि ज्यांच्यावर 3 वर्षाची बंदी घातली गेली अशा व्यक्तीला उपमुख्यमंत्र्यांसारख्या ड्युटीवर नियुक्त करणे हा कंपनीचा मोठा निष्काळजीपणा असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येतं. कंपनीने कपूर यांच्या कौशल्याकडे पाहिलं पण त्यांच्या चरित्र्याकडे आणि शिस्तीकडे दुर्लक्ष केल्याचं या भीषण अपघातावरून स्पष्ट होत आहे. विमान कोसळण्यामागील तांत्रिक कारणाचा शोध सध्या घेतला जात आहे.
तरी वैमानिकाची मानसिक स्थिती आणि त्याच्या मागचा रेकॉर्ड हा तपासण्याचा मुख्य केंद्रबिंदू ठरत आहे. 15,000 तासांचा अनुभव असणे ही मोठी गोष्ट आहे, परंतु अनुभवाचा वापर सुरक्षिततेसाठी न होता जर नियमांचं उल्लंघन करण्यासाठी होत असेल तर तो अनुभव व्यर्थ ठरतो. बारामतीच्या त्या दुर्दैवी सकाळी नेमकं काय घडलं? विमानामध्ये काही तांत्रिक बिघाड झाला होता की वैमानिकाच्या निर्णयामुळे हा अपघात झालाय? हे सर्व प्रश्न आता ऐरणीवर आले आहेत. कपूर यांच्या वादग्रस्त इतिहासामुळे तपासाची सुई आता मानवी चुकीच्या दिशेने अधिक झुकताना दिसतेय. जर एखाद्या व्यक्तीला वारंवार नियम मोडण्याची सवय असेल तर ऐन संकटाच्या वेळी त्याच्याकडून योग्य प्रोटोकॉल पाळले जाण्याची शक्यता कमी असते, असं तज्ज्ञांचं मत आहे. शेवटी या अपघाताने केवळ 5 जीव घेतले नाहीत, तर विमान वाहतूक क्षेत्रातील सुरक्षा यंत्रणांच्या मर्यादाही उघड्या पाडल्या आहेत. उपमुख्यमंत्र्यांसारख्या नेत्यांचा दौरा असताना विमान आणि वैमानिक यांची चाचणी केवळ कागदोपत्री न होता प्रत्यक्ष आणि कठोरपणे व्हायला हवी. VSR Ventures सारख्या कंपन्यांना केवळ नफा मिळवण्याचे साधन म्हणून न पाहता त्यांना जबाबदारीचे भान असणे गरजेचे आहे. या अपघातानंतर आता तरी DGCA आणि नागरी विमान वाहतूक मंत्रालय खाजगी कंपन्यांच्या वैमानिकांच्या नियुक्तीबाबत कडक नियमावली लागू करणार का, हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात आहे. 5 लोकांचा मृत्यू हा केवळ अपघात नसून तो यंत्रणेच्या गलथानपणाचा बळी आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे, हीच अपेक्षा आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.